म्हसवड येथील लाईफलाईन आयसीयू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसह सर्व रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर सुरू, तर लहान मुलांसाठी देखील N I C U centre सुरू. तसेच आमच्याकडे नवजात शिशु आणि लहान मुलांचे आजार यासह मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, चोवीस तास आपत्कालीन सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टर व सेवाभावी स्टाफ उपलब्ध. आमचा पत्ता सातारा पंढरपूर रोड, म्हसवड. संपर्क ऐंशी सत्याऐंशी ऐंशी ऐंशी एकोणचाळीस नव्वद त्र्याहत्तर बावीस सत्तेचाळीस चाळीस.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
शिवसेना शेतकरी सेनेच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची नुकतीच पुनर्रचना करण्यात आली असून महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांची नव्यानं फेरनियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य शिवसेना शेतकरी सेना कार्यकारिणीची बैठक नुकतीच मुंबई येथे शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. यावेळी इतर वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी सेना कार्यकारिणीची पुनर्रचना करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांना प्रदेश उपाध्यक्ष शिवसेना शेतकरी सेना पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. महाराष्ट्र राज्य शिवसेना शेतकरी सेना कार्यकारिणीमध्ये महाराष्ट्राच्या विविध भागातील इतर सात पदाधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आलाय. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे, खासदार नरेश म्हस्के, प्रदेश कार्यालयाचे सचिव संजय मोरे आणि राम रेपाळे, सातारा जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख शरद कनसे, सहसंपर्क प्रमुख एकनाथ ओंबळे, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव, जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, जिल्हाध्यक्ष जयवंत शेलार, ज्येष्ठ नेते उद्योजक हनुमंतराव जगताप, जिल्हा समन्वयक विराज खराडे यांच्यासह शिवसेनेतील अनेक वरिष्ठ नेते तसेच सातारा जिल्हा आणि माण तालुका पदाधिकाऱ्यांनी प्राध्यापक विश्वंभर बाबर यांचं अभिनंदन केलंय. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.